हा इथे चहा उकळतोय आणि बरोबर हे खिडकीवर येऊन होते. यांना चहाची वेळ कळते. आज चिकन नाही आहे बाबू, पप्पांनी चिकनच काढूनच नाही ठेवलं ना फ्रीजमधलं, फ्रीझरमधलं. तर ऑस्कीला पण आज पोटॅटो भात दिला आहे. हां, तुम्हाला भातू दिला आहे ना, तो खावा. हां, भातू खावा. हां, आज चिकन नाही बाबू. हां, दोघे पण खूप हुशार आहेत माझे काऊ. हां, आणि पिल्लू नाही आले आज, पिल्लूला बोलवा नंतर. पिल्लूला देते बिस्किट देते, थांब खावा, परत देते भात पाहिजे तर, संपवायचं आहे. असं हे खायचं चाललेलं असतं घरात येऊन. हा मॅजिक, हा खूप छोटं पिल्लू आहे म्हणून त्याचं नाव मी त्याला ओळखते ना, म्हणून त्याचं नाव मॅजिक ठेवलं आहे. मॅजिकला मी दही भात देते कारण हे खूप छोटं पिल्लू आहे, नुसता भात देत नाही. हे घे मॅजिक, घे मॅजिक घे, खा खा. अरे सगळं खा ना पिल्लू, दुसरा आहे अजून देते तुला, थांब मी मागे जाते, खा बरं. इथे छोटं पिल्लू आलं आहे पॅरटचं आणि इथे दुसरं पिल्लू आहे. असे कितीतरी पॅरट्स पण माझ्याकडे येत असतात, येत जात येत जात असतात, त्यांचं सतत चाललेलं असतं. हो की नाही पिल्लू? हे पण एक पॅरटचं पिल्लू आहे छोटं. अशी 3-4 पिल्लं येतात आणि मोठे पॅरट पण येतात. हो की नाही पिल्लू? हां, तुझं नाव काय ठेवूया? मॅगी ठेवूया? मॅगी की फ्रुटी ठेवूया? काय ठेवूया? मॅगी ठेवते थांब. इथे हा पण खातोय. आता हा एक दुसरा आला आहे मॅजिक, आणि हा इथे एक उभा आहे. हां चला, मस्ती नाही करायची, मस्ती नाही करायची, सगळ्यांनी खाऊन घ्या. चला चला.